शुगरचे चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये निवडणुकीला उभे राहिले आहेत. कसं मतदान होईल बेगमपूरमधून, त्यांना काय सांगता येईल?
बेगमपूर गटामधून त्यांना साठ टक्के मतदान होईल.
कुठं आहे?
काय कारण आहे इतकं चांगलं मतदान व्हायचं?
त्याला बाईट द्यायची होती.
लोकांच्या संपर्कात आहेत, गोरगरिबाची कामं करते, लोकांच्या अडीअडचणी डेपो असू द्या, काय काम असू द्या, करतेत वेळोवेळी.
बाईट द्यायची होती त्याला तेवढं.
हं.
त्यांचा संपर्क सगळ्यांच्या संपर्कात वातावरणात गोडीमोडीच्या पार पडते, त्यांची भेटगाठ आहे त्यांच्या वेळोवेळी.
चांगलं मतदान होईल का?
सगळं मतदान होणार.
जिल्हा परिषद गटामधून जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव निवडणुकीला उभे राहत आहेत भाजप पक्षाकडून, चिन्ह कमाळ. सांगा, बेगमपूरमधून कसं मतदान होईल?
चांगल्या पद्धतीनं मतदान होईल, त्यांना लीडवर जातील सचिन जाधव.
एक साधारणपणे काय कारण आहे लीडवर जायचं, चांगलं मतदान व्हायचं?
तो एकतर सुशिक्षित आहे, त्यांचं शिक्षण चांगलं आहे आणि दुसरं गोष्ट कसं आहे की त्यांनी ह्या भागातला अतिरिक्त जो ऊसाचा प्रश्न होता तो त्यांनी सोडवलेला आहे. कारण जकराया शुगर हे त्यांची म्हणजे ते तिथले चेअरमन आहेत त्यांनी आणि त्या फॅक्टरीची निर्मिती करून त्यांनी म्हणजे इथला अतिरिक्त जो ऊसाचा प्रश्न होता तो त्यांनी सोडवलेला आहे. त्यामुळं चांगल्या पद्धतीने शेतकरी त्यांच्या पाठीमागे उभा राहतो.
चांगलं मतदान होईल का?
एकशे टक्का होणार त्यांना सगळं चांगल्या मध्यठिकाणी ते निवडून येणार.
भाजप पक्षाला लोक स्वीकारतील का बेगमपुरातले?
हो हो, स्वीकारणार आहे.
कमळ या चिन्हावरती शूटिंग चालू करा.
हा.
हं.
आता बोला. चालू केलं. कुरुल जिल्हा परिषद गटामधून भाजप पक्षाकडून जकराया शुगरचे विद्यमान चेअरमन सचिन जाधव कमळ या चिन्हावरती निवडणुकीला उभे राहिले आहेत.
हा, माहीत.
तुम्हाला काय वाटतंय, घोडेश्वर गावातून त्यांना मतदान होईल का?
आता तिकडलं आपल्याला काय माहिती, आपण
सांगा किती. बेगमपुरातनं मतदान होईल का?
नाव व्हायला काय झालं, सगळं भाजपच आहे, चौकड भाजप आहे.
बर, बेगमपुरात.
होय.
बर बर बर. काय काय कामे केली भाजपनं, सचिन जाधवने, काय सांगाल?
मग काय आता तिकडं चालू केलंय म्हणजे इनकी रस्ता तिथनं मधनं माने वस्ती मला सांगत आहे मग
बर, मग मतदान होईल का बेगमपुरातनं कमळाला?
होईल.
सचिन जाधवला लीड येईल का?
होय.
जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषद गटामधून निवडणुकीला उभे राहत आहेत भाजप या चिन्हा पक्षामधून, भाजप या चिन्हावरती.
हा, माहीत आहे.
कसं मतदान होईल घोडेश्वरमधून, काय सांगता येईल तुम्हाला?
घोडेश्वरमध्ये आता आमच्या ह्याच्याप्रमाणे साधारण साठ टक्क्याच्या पुढं जाईल असा अंदाज आहे. होणाऱ्या मतदानामध्ये सुद्धा त्यांना तीस चाळीस टक्क्याच्या पुढं मिळेल. वीस टक्के बाकीचे सगळे विरोधक गुंडाळले जातील.
काय कारण आहे त्यांचं इतकं काम काय आहे नक्की असं
नाही, एक तर का त्यांच्या आणि कारखाना आहे जवळ, शेतकरी वगैरे त्याच्या हे जाईल आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे त्यांच्याशी व्यवहार आहेत, त्याच्यामुळं ते संपर्कातले आहेत. कुठं अनोळखी माणूस कुठला आलेला असं काही नाही. त्याच्यामुळं मतदान चांगलं होईल असं मत आहे आमचं जिल्हा परिषद.
जिल्हा परिषदला?
आम्ही पहिल्यापासूनच का भाजपचे आहे माणसं. बेगमपूर गावातच मुळात का भाजपची सुरुवात आम्ही केलेली आहे, त्याच्यामुळं आमचा विश्वास आहे
भाजप पक्षावर.
भाजप पक्ष.
बस. जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव निवडणुकीला उभा आहेत कुरुल जिल्हा परिषद गटामधून. तुम्हाला काय वाटते, कशी परिस्थिती राहील? कमळ या चिन्हावरती भाजप या पक्षातून ते निवडणूक लढवत आहेत.
सध्या ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये भाजपची बाबा भाजपाचा परफॉर्मन्स चांगला आहे आणि विकासाची पण त्यांची दृष्टी चांगली आहे. त्यात सचिनदादा जाधव मालक हे एक बिझनेसमॅन आहेत आणि त्यांचा व्हिजन चांगला आहे. अल आधी अल्प अगदी म्हणजे अल्प कालावधीमध्ये त्यांनी कारखान्याची केलेली ग्रोथ आणि शेतकऱ्यांचे किंवा आसपासच्या जनतेची केलेली कामं आहेत, ते बघता मला असं वाटते की सचिनदादा.
बेगमपुरातून मतदान कसं होईल?
हो, बेगमपुरातून सचिनदादांना लीड जाईल.
लीड जाईल का?
होय, जाईल शंभर टक्के.
जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये निवडणुकीला उभं राहिलेले आहेत. घोडेश्वर बेगमपूरमधून किती मतदान होईल त्यांना, काय वाटतंय तुम्हाला, कशी परिस्थिती राहील?
काय नाही, काय विचार करायची गरजच नाही, एक नंबरमध्ये येते.
काय कारण आहे इतकं चांगलं मतदान होईल?
त्यांचं कारण काय आहे म्हणजे त्यांचं काय आहे, जे कार्य आहे त्यांचं चांगलं आहे आणि शेतकऱ्याशी संबंध चांगले आहे.
बर,
त्यामुळे त्यांच्याबद्दल काही काळजी आणि विचार करायचा काही हे नाही.
भाजप लीड लीड जाईल का इथं?
भाजप लीड जाईल की शंभर टक्के.
साधारण किती टक्के मतदान होईल भाजपला?
भाजपला बघा, आपल्या बेगमपुरातलं मला तर नव्वद
जेवढं जेवढं पुलिंग होईल त्याच्या किती टक्के मतदान होईल?
तिचं एवढा काय मला अंदाज नाही आहे त्याचा.
तरी एक लीडला जाईल का?
लीडला जातं आहे, शंभर टक्के लीडला जातं आहे, त्यात काय वाद नाही.
कुरुल जिल्हा परिषद गटामधून भाजप पक्षाकडून जकराया शुगरचे विद्यमान चेअरमन सन्माननीय सचिनजी जाधव निवडणुकीला उभे आहेत. काय वाटतंय आपल्याला, आता बेगमपूरमध्ये आपण परिस्थिती कशी राहील, त्यांना मतदान कसं होईल आणि भाजप हे चिन्ह बेगमपूरची जनता स्वीकारेल का, काय वाटतंय तुम्हाला?
देशात मोदी आणि राज्यात देवेंद्र असल्यामुळे ह्या राज्यामध्ये कमळ हे चिन्हाला जास्तीत जास्त लोकांची पसंती आहे, जेणेकरून राज्यामध्ये देवेंद्रच्या विश्वासावरती या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचं ध्येय धोरण पुढं आल्यामुळे आदरणीय सचिन मालक हे कुरुल गणामधून उभे राहिलेले आहेत आणि घोडेश्वरमधून घोडेश्वर गणामधून आदरणीय असलमभाई चौधरी उभे राहिलेले आहेत. या दोघांनाही चांगल्या पद्धतीनं घोडेश्वरवासियांनी भरभरून मतं देण्याचा निश्चय केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं आत्तापर्यंत अशी मताधिक्य कोणालाही मिळालेलं नाही, असं मताधिक्य घेऊन चांगल्या पद्धतीनं निवडून येतील असे मी तुम्हाला सांगू इच्छितो.
कुरुल जिल्हा परिषद गटामधून भाजप पक्षाकडून सचिन जाधव निवडणुकीला उभे राहिले आहेत. काय वाटतंय तुम्हाला, परिस्थिती कशी होईल? बेगमपूर मधून मतदान त्यांना कसं पडेल, काय सांगता येईल?
बेगमपूरमधून सध्या भाजपला चांगला प्रतिसाद आहे. जिल्हा परिषदला सचिन दादा उभारल्यामुळे त्यांचे वातावरण चांगलं आहे सध्या. पंचायत समितीला असलमभाई उभारले, त्यांचं बी वातावरण चांगलं आहे. आणि विशेष म्हणजे बाळराजे पाटील राजन मालक यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर भाजपचे तर चांगल्या प्रकारे ताकद वाढलेली आहे. बाळराजे पाटील यांनी युवकांकडे जास्त लक्ष दिलेलं आहे, त्याच्यामुळं युवक शक्तीसुद्धा यावेळेस भाजपच्या पाठीमागं आहे मोहोळ तालुक्यामधील. त्याच्यामुळे निश्चितच दोन्ही बी सीटा चांगल्या प्रकारे निवडून येतील या असा आमचा विश्वास आहे.
किती टक्के मतदान होईल, काय सांगता येईल तुला इथं बेगमपुरात?
मतदान यावेळेस चांगला प्रतिसाद मतदानाला मिळणार आहे. कारण कसं आहे, या इलेक्शनमधून जास्त सर्वांचं लक्ष या मो कुरुल गटावर लागलेलं असल्यामुळे यावेळेस भरपूर प्रमाणात मतदान दरवेळेसपेक्षा जास्त होईल अशी आशा आहे.
काय परिस्थिती राहील एकंदरीत? जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषद गटामधून भाजप पक्षाकडून निवडणुकीला उभे राहिलेत, मतदान त्यांना कसं होईल, काय सांगता येईल?
चांगल्या पद्धतीने होईल. कुरुल जिल्हा परिषद गटात सचिन जाधव उभारले आहेत, त्यांना बेगमपुरामध्ये चांगला प्रतिसाद आहे आणि त्यांच्याबरोबर मतदान बी चांगलं होणार आहे. वातावरण चांगलं आहे. आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगतोय की उमेदवार
काय काम आहेत त्यांची, काय सांगता येईल आपल्याला या परिसरामध्ये, या भागामध्ये?
आता त्यांची कारखानदारी असल्यामुळं आणि ते निवडून आल्यानंतर त्यांची कामं दिसणार चांगल्या पद्धतीनं.
ह्याच्या आधी काय केले नाहीत का बेगमपूरमध्ये? आरोग्य शिबिर वगैरे घेतले की त्यांनी?
हां, त्यांनी तसं काम चांगले केलेले आहे.
हम्म.
त्यांचं काय म्हणजे कामही चांगले, उमेदवार चांगला आहे, लोकांची म्हणजे चर्चा बी चांगली आहे, मतदान टक्केवारी चांगली होईल म्हणून आणि बेगमपुरातनं त्यांना प्रतिसाद चांगला आहे.
हम्म. हम्म. चांग चांगलं होईल.
हां.